लवा लवा लवशील गौराय पाण्यान कंदी केलशी, लवा लवा लवशील गौराय पाण्यान कंदी केलशील. दांडी कोल ठेवशील गौराय सासूला भेटशील, दांडी कोल ठेवशील गौराय सासूला भेटशील. एवरी वेल गौराय का ग लाविली, एवरी वेल गौराय का ग लाविली. आईला भेटताना वेल लागली, आईला भेटताना वेल लागली. लवा लवा लवशील गौराय पाण्यान कंदी केलशी, लवा लवा लवशील गौराय पाण्यान कंदी केलशील. दांडी कोल ठेवशील गौराय सासऱ्याला भेटशील, दांडी कोल ठेवशील गौराय सासऱ्याला भेटशील. एवरी वेल गौराय का ग लाविली, एवरी वेल गौराय का ग लाविली. बापाला भेटताना वेल लागली, बापाला भेटताना वेल लागली. लवा लवा लवशील गौराय पाण्यान कंदी केलशी, लवा लवा लवशील गौराय पाण्यान कंदी केलशी. दांडी कोल ठेवशील गौराय नंदला भेटशील, दांडी कोल ठेवशील गौराय नंदला भेटशील. एवरी वेल गौराय का ग लाविली, एवरी वेल गौराय का ग लाविली. बहिणीला भेटताना वेल लागली, बहिणीला भेटताना वेल लागली. लवा लवा लवशील गौराय पाण्यान कंदी केलशी, लवा लवा लवशील गौराय पाण्यान कंदी केल. दांडी कोल ठेवशील गौराय धीराला भेटशील, दांडी कोल ठेवशील गौराय धीराला भेटशील. एवरी वेल गौराय का ग लावी, एवरी वेल गौराय का ग लाविली. भावाला भेटताना वेल लागली, भावाला भेटताना वेल लागली. लवा लवा लवशील पाण्यान कधी केलशी, लवा लवा लवशील गौराय पाण्यान कधी केलशी. दांडी कोल ठेवशील गौरी भरताना भेटशील, दांडी कोल ठेवशील गौराय भरताना भेटशील. घेतली निंगर काठी मारू लागल, घेतली निंगर काठी मारू लागल. नको ईश्वरा मारू तुमच्या पाया परताय, नको ईश्वरा मारू तुमच्या पाया परताय. पाया परून तुमच्या शरण येताय, पाया परून तुमच्या शरण येताय. लवा लवा लवशील गौरा पाण्यान कधी केलशील, लवा लवा लवशील गौराय पाण्यान कधी केलशील.